बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग भीमाशंकर देवस्थान खेड तालुक्यात आहे. अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आळंदी खेड तालुक्यात आहे. खंडेरायाचं प्रसिद्ध देवस्थान खेड तालुक्यात. भोरगिरी क दर्जा प्राप्त झालेलं देवस्थान कालभैरवनाथ देवस्थान खेड तालुक्यातच. सर्वात मोठी एम I D C देखील खेड तालुक्यात. आणि याच खेड तालुक्यातील रस्त्यांची अवस्था मात्र आता बिकट झाली आहे. आज the Maharashtra news काही गावातील रस्त्यांची अवस्था दाखवणार आहे, पाहुयात. क दर्जा प्राप्त झालेलं देवस्थान कालभैरवनाथ गाव देवतोरणे हा रस्ता पहा. इथे चार चाकी गाडी नीट चालवता येत नाही, मग मोटारसायकल कशी चालवणार? याच देवतोरणे गावातील युवक अजित आवारी या तरुणांनी सांगितलं की रस्त्याचं काम न झाल्यास गावातील ग्रामस्थ हे प्रशासनाविरोधात मोठं आंदोलन हाती घेणार आहे. पुढील रस्ता आहे वाशेरे गावाचा. हा रस्ता खड्ड्यात की खड्डे रस्त्यात तेच समजत नाही. चंद्रावर कमी खड्डे असतील तेवढे या रस्त्यावर खड्डे. वाशेरे गावचे सरपंच संभाजीराजे कुडेकर हे शासन दरबारी वारंवार पाठपुरावा करतात, पण प्रशासन आणि लोकप्रतिनिधी हे मात्र केराची टोपलीच दाखवायचं काम करतात, असा आरोप संभाजीराजे कुडेकर यांनी केलाय. खेड तालुक्यातील शेंडेवाडी कडूस पासून कोहिंडे गावापर्यंतचा हा रस्ता आहे. अक्षरशः लोक जीव घेणा प्रवास करतात. ग्रामीण भागातील लोकांच्या नशिबाला चांगले रस्ते आहेत की नाही असा प्रश्न पडलाय. नको डांबरीकरण, परंतु निदान मुरुम टाकून तरी तात्पुरती दुरुस्ती करावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. चासकमान मार्गे कडूसला जाण्यासाठी रस्ता अत्यंत खराब झालाय. अडीच फूट खोल व पाच फूट लांबीचे खड्डे या रस्त्याला पडलेत, परंतु प्रशासन मात्र फक्त पगाराची वाट पाहतंय का असा संताप येथील नागरिकांनी व्यक्त केलाय. पाईट वांद्रा हा एक मुख्य रस्ता ओळखला जातो. आडगाव ते सातकरवाडी या रस्त्याचे नव्यानं काम चालू होतं, पण तोही असाच रस्ता पडलाय. या रस्त्याचा भोंगळ कारभार the Maharashtra न्यूजने उघड केला होता. प्रत्यक्षात पीडब्ल्यू डीचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि सरपंच यांच्यासमोर रस्त्याची अवस्था दाखवून दिली होती. त्यापासून हा रस्ता ओसाड पडलाय. या रस्त्याचे किती रुपयांचं बिल पास झालंय ते आता the Maharashtra news माहिती अधिकाराच्या माध्यमातून उघड करणार. या तालुक्याला पंधरा वर्ष खासदार shivajiadhalravpatil होते, तर पंधरा वर्ष आमदार म्हणून dilipmohite होते. नंतरच्या काळात खासदार म्हणून जवळपास सात वर्ष amolkolhe, तर पाच वर्ष आमदार म्हणून स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे आमदार म्हणून तालुक्याला लाभले होते. परंतु सगळ्यांच्या कार्यकाळात खेड तालुक्यातील ग्रामीण भागांना कधी पक्के रस्ते नाही मिळाले. सध्या आमदार म्हणून babajikale म्हणून आहेत, त्यांच्या तरी काळात पक्के रस्ते मिळतील का यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.